चल मग.
नवीन फॅमिली मेंबर. पाडकाचा कलर मस्तच झाला पण.
तिच्यासारखंच होणार.
हो, सेम तिचा तिच्यासारखंच होईल.
थांबा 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 थांबा. सुतळ सोडा, ती ती सुतळ सोडा फक्त.
तर आत्ता आम्ही चाललोय, ही ग्रास कटरणार आहे हा.
हा घासकटा.
आता आम्ही चाललोय जरा बाग एक बेनायची आमची राहिली घराच्या मागची, ती जरा बेनायला चाललोय आता. गवत मारायचं, खूप वाढलंय गवत. दाखवतो तुम्हाला कसं असतं ग्रास कटिंगनी कसं गवत मारतात ते. हे बघा, हे सगळं आमचं बेनायचं राहिलेलं आहे, त्यामुळे हे आता आम्ही बेनून घेतो इथे, कारण घरच्या कामाच्या गडबडीमुळे आणि कार्यक्रमामुळे ना टाईम भेटत नव्हता संपूर्ण. त्यामुळे आता जरा टाईम भेटला आहे तर बोलो हे थोडंसं आम्ही बेनून घेतो, आता गवत मारून घेतो, म्हणजे जायला यायला बरं पडतं. हे बघा, या अशा पद्धतीत ही ग्रास कटिंगची मशीन मारायला लागते.
पूर्ण साफ करते, पूर्ण गवत चढलंय झाडांवरती. थोडंसं दुर्लक्ष झाल्याबरोबर बघा किती गवत झाडांवर चढलं ते. आता जरा बेनून घेतो, टाईम आहे तोपर्यंत. हे बघा, तरी आता बऱ्यापैकी हे सगळं प्लेन झालं. तुला मी मुळं हे करून देतो, त्याच्या बाजूने घे सगळं. मुळाच्या इथं झाडावरचं काढून देतो सगळं. ही इकडची बाजू आधीच बेनलेली होती, हे अर्धच झालेलं कारण पेट्रोलमध्येच संपलं, त्याच्यामुळे हे राहिलं आणि राहिलं ते राहिलंच. मग तर आज टाईम भेटेल, उद्या टाईम भेटेल करता करता. हे बघा काजू बघा कसे लागलेत. चला आता मित्रांनो, बऱ्यापैकी आमचं साफ झालंय. बघा कशी अडचण होते आता, बघा कसं चकाचक झालंय. बऱ्यापैकी आता झालंय, थोडंसं आहे अजून, पप्प्या मारतोय. काजींच्या पूर्ण काजींवरती म्हणजे काजूच्या झाडांवरती गवत चढलंय, ते तिकडे त्यांची मुळं बेनून घेतोय, म्हणजे साफ करून घेतोय. त्याच्यानंतर होईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा.